हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज दोडका नाही का, रश्श्याची दोडका करणार आहे. हे बघा, याच्यावरचे छान अशा शिरा काढून टाकायच्या आहे आणि दोन्ही साईडचं एवढं थोडं थोडं कापून फेकून द्यायचं आहे आणि मधातला भाग छान चिरून, हे बघा मी असं चिरून घेतले शिरा काढून. आता याला स्वच्छ धुवून घेते आणि त्यासाठी मी थोडे शेंगदाणे भाजते. वाटण बनवायचं आहे आपल्याला, रश्श्याचे करत आहे ना. छान याला असं भाजू द्यायचं आहे. छान आपले शेंगदाणे तडतडत आहे, टेस्टी लागते भाजी छान शेंगदाणे भाजून घेतले तेलामध्ये तर. आता यामध्येच आपण एक कांदा चिरलेला भाजून घ्यायचा आहे, काढून घ्यायचा आहे. छान भाजू द्यायचा आहे कांद्याला. कांदा छान चिरून घ्यायचं आणि नंतर भाजून घ्यायचं. आपण वाटण करणार आहोत ना. आणि धने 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 पण घे जा तुम्ही, मी नाही घेतले, मी धने पावडरच यूज करत आहे. आपला कांदा पण छान भाजून झालेला आहे, आता काढून घ्यायचा आहे. गॅस बंद करते. <clears throat> शेंगदाणे आहे, कांदा आहे आणि 5 ते 6 पाकळ्या लसूण आहे आणि यामध्ये धने पण आता मी पावडर घेणार आहे, मसाल्यामध्ये ॲड करते मी तिखट मिठामध्ये. आणि बऱ्यापैकी आपण यामध्ये सांबार घेऊ वाटणामध्ये आणि याला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे वाटण. हे बघा, बऱ्यापैकी सांबार. हे बघा वाटण असं बनवलेलं आहे, असं छान सांबार बऱ्यापैकी घ्यायचा आणि हे स्वच्छ धुवून आता पाण्यात ठेवलेलं आहे आणि तेल तापायला ठेवलं, बहुतेक तापत यायला बघू आपण त्याच कढईमध्ये. आता यामध्ये आपण मोहरी ॲड करू, तडतडू द्यायला लागते मोहरीला आणि जिरं पण ॲड करायचं आहे थोडं. आणि आता वाटण ॲड करू. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान वाटणाला आपला पकू द्यायचा थोडं, छान असं मिक्स करून. आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे, खूप फास्ट ठेवायचं नाही, आपले फोडणी जळून जाते नाही तर. आता यामध्ये आपण हळद टाकायची आहे आणि लाल तिखट आहे, आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. आणि 1 चमच धने पावडर आहे, आणि धने असले तर तुम्ही वाटणात पण घेऊ शकता. आणि थोडा गरम मसाला. आता छान याला मिक्स करायचं आहे. आता थोडं पाणी ॲड करते मी, जळून जाते नाही तर मसाला. छान असं याला मिक्स करून आपला मसाला छान पकलेला आहे. आता यामध्ये आपण ह्या दोडक्याच्या फोडी सोडू, छान मिक्स करायचं आहे. आता मी तशी दोडक्याची रेसिपी टाकलेली आहे, पण ते टिफिनसाठी, प्रवासासाठी आणि छान सुकी होती. आता हे रश्श्याची बनवायची आहे, खूप सुंदर लागते रश्श्याची पण. झालं, आता मिक्स होऊन शिजू द्यायचं याला थोडं. आता यामध्ये आपण पाणी ॲड करू आणि हे मिक्सरमधलं आपण वाटण केलं ना त्याचं पण पाणी ॲड करायचं आहे. आता गॅस थोडा फास्ट करायचा आहे. आणि हे दोडके शिरा वगैरे काढले आहे आणि छान हे लवकर शिजून जाते, खूप वेळ नाही लागत शिजायला. पाणी तुमच्या आवडीनुसार किती जाड ठेवायचं आहे, किती पातळ, असं तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी ठेवू शकता. आता मी थोडं पाणी ॲड करते, बस. बघा छान सुंदर सेंट येत आहे आणि आपली भाजी अशी जाडसर अशी एवढी आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करू. चवीनुसार मीठ ॲड झालं आपलं. आता आपण याच्यावर झाकण ठेवून लवकर शिजून जाते ही भाजी, तर झाकण ठेवू. आणि आता गॅस थोडा वाढवायचा आहे. 10 मिनिट झालेले आहे. आता बघू आपण झाकण खोलून.
वा, मस्त तर्री आली आपल्या भाजीला. हे बघा, छान शेंगदाणे वगैरे छान भाजून आपण हे केले ना, छान. हे बघा, घट्ट झाले आहे. बघू आपण शिजली का. कुठे गेला रे? हे बघा, शिजलेले आहे एकदम. गिलगिल शिजू नाही द्यायच्या भाज्या कोणत्या, थोडं तरी. मध्ये आपण सांबार ॲड करू. झटपट भाजी तयार आणि खूप टेस्टी लागते. ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये. हे झाली आपली भाजी तर्रीदार.